आपण पाहतात ABM Marathi news. बातमी आहे पावसाची. पुण्यापासून ठाण्यापर्यंत, नाशिकपासून रायगडपर्यंत, तर इकडं मराठवाड्यापासून तर नागपूरपर्यंत अगदी सर्वीकडेच आज पावसाचं वातावरण आहे आणि काही ठिकाणी जोरदार पावसाने मुसळी मारलेली आहे. काही ठिकाणी तर घरांमध्ये पाणीसुद्धा शिरून नद्यांचं पाणी दुथडी वाहत आहे. आरोग्यसेवा तसेच व्यवस्थापन हे कामाला लागलेले आहे. सर्वीकडे कलेक्टरांनी आदेश दिलेले आहेत की पावसाची काळजी घ्या. काही ठिकाणी तर शाळांना सुट्टीही दिलेली आहे. रायगडमध्येही आत्ताच कलेक्टरांकडून न्यूज आलेली आहे की शाळांना सुट्टी द्यावी म्हणून. तर सकाळच्या सत्रातील शाळा सुरू होत्या, परंतु 10 वाजताच त्या शाळा सोडून देण्यात आलेल्या आहेत. तर आज सर्वीकडे पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्या. काम नसेल तर घरातच राहा.